माझे नाव शिवन्या हनुमंत वाघमारे. मी इयत्ता तिसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. माझ्या पहिल्या पेजवर जुजू जुजू हा मुलगा आहे. माझ्या पुस्तकाचे नाव आळशी जुजू. जुजूला शाळेत जायला अजिबात आवडत नसे, कारण शाळेत पुस्तके वाचावी लागत असत व जुजूला पुस्तके जुजूला पुस्तक वाचायला अजिबात बिलकुल आवडत नसे. जुजू रोज जुजू रोज शाळेत उशिरा जायचा. त्याला जुजू रमत गमत शाळेत जात होता. त्याला एक शेत दिसले. एक लहानशी एक लहानशी माशी त्याच्या जवळून उडून उडत होती. घुंग घुंग अशी घोंगावत होती. जु जुजूने त्या माशीला विचारले, मला आज शाळेत जाय जायचा खूप कंटाळा आला आहे. मल चल आपण दोघे खेळू. पण ती माशी थांबली नाही. मला उशीर झाला आहे. मी माझा वेळ वाया घालवणार नाही. मला लवकरात लव मला लवकरात लवकर माझ्या माझ्या घराकडे पोळे पोहोचायचे आहे, अशी म्हणून ती माशी निघून गेली. जुजू हळूहळू पुढे जा चालत होता. वाट वाटे वाटेकडे तो गावातील विहिरीच्या पुढे गेला. छोट्या विहिरीच्या पुढे गेला. त्याला एक गाढव दिसले. त्याला एक गाढव दिसले. तो गाढवाकडे रडत रडत गेला आणि गाढवाला म्हणला, प मला माशी माशीने खेळायला मना मना केले. मला माशीने खेळायला नकार दिला. चल आपण दोघे, तू माझ्या बरोबर तू माझ्या सोबत धाव धाव. परंतु ते गाढव थांबले नाही. मला उशीर झाला आहे. मी वेळ वाया घालवणार नाही. मी वेळ वाया घालवणार नाही. माझ्या पाठीवरच्या गाठोड्यातील कपडे धुण्यासाठी मला लवकरात लवकर नदीकाठी जा जायचे आहे, असे म्हणून गाढव तिथून निघून गेले. गाढव ज्या वाटेने गेले त्याच वाटेने जुजू हळूहळू पुढे चालत राहिला.
जुजूच्या मनात आले जुजूच्या मनात आले माशी आणि गाढव हे त्यांचा वेळ वाया घालवत नाही, आपणही आपला वेळ वाया घालवायचा नाही, असे म्हणून जुजू जुजू शाळेत अभ्यास करायचा. पुन्हा जुजूने आपल्या शाळेचा रस्ता धरला. धन्यवाद.